आपण आता जिकडं 17 वर्षाच्या बागेत होतो त्यांचाच आता हा दुसरा प्लांट आहे फर्टिगेशनचा. त्याचं फंक्शनिंग कसं होतं आपण बघणार आहोत. त्याच्या अगोदर मी ओळख करून देतो. हे कैलास काशीनाथ भांगरे, जे विलास काशीनाथ भांगरे यांचे मोठे बंधू आणि यांचे चिरंजीव हे टोटल फर्टिगेशनचं बघतात. तर आपण यांच्याकडून फंक्शनिंग जाणून घेऊ का. हे जे एवढं डिटेलमध्ये याच्यासाठी सांगतोय की यांची जी सुरुवातीला जी बाग होती 2.5 ते 3 एकराची बाग होती फक्त 17 वर्षापूर्वी, 17 वर्षापूर्वी. तर आतापर्यंत ते 40 एकरापर्यंत आता त्यांचं प्लांटेशन गेलेलं आहे. आता 20 एकर हे आता 20 एकराची पानगळ ही काहीची झालेली आहे, काहीची जानेवारीमध्ये, आणि आता जी नवीन लागण आहे ती 15 एकर आहे. टिश्यू कल्चरचे रोपं लावतात. तर आपण ही डिटेलमध्ये फंक्शनिंग आपण बघून घेतोय. लोक इथून इस्रायलला हे फंक्शनिंग बघण्यासाठी जातात. तर आपल्याला आपण महाराष्ट्रामध्येच तांबोळ या गावामध्ये, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगरमध्ये आपण आलेलो आहे. डिटेलिंग माहिती घेऊ. शेतकरी कुठलाही 2 नंबरचा पैसा नाही, त्यावरती 2 कोटीचा बंगला आणि एवढी फंक्शनिंग आपण बघतोय. तो 2 मिनिटं जाणून घे. तुमचं नाव काय सर?
रोशन कैलास.
रोशन कैलास भांगरे. हे आता ऍग्रिकल्चर पासआउट होऊन डायरेक्ट शेतीवरती आले आणि यांनी स्वतः ऑटोमेशन हातात घेतलं. आपण त्यांच्याकडे जाणून घेऊ. मला सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत मला याची फंक्शनिंग सांग.
इनलेटमधून फिल्ट्रेशन होतं. हा फिल्ट्रेशनचं कॅपॅसिटी आहे 100 क्युबिक मीटरची. वन टाइम 1 लाख लिटर पाणी तो फिल्टर करतो. त्याच्यानंतर त्याच्या खाली आहे प्रेशर सस्टेनिंग वॉल. हा ऑटो फ्लश फिल्टर आहे. ज्यावेळेस याला ऑटो फ्लश करायचं असतं त्यावेळेस तो हा प्रेशर सस्टेनिंग वॉल याला कमांड देतो आणि तो ऑटो फ्लश होतो.
आता हे 1 लाख लिटर पाणी किती एकरापर्यंत जातंय?
4 एकराला वन टाइम.
4 एकराला वन टाइम पाणी पोहोचते.
वन टाइम जातो.
ओके.
त्याच्यानंतर एक फर्टिगेशन युनिट आहे. त्याला ह्या 11 टँक कनेक्ट केलेले आहे.
ओके.
तर या प्रत्येक टँकमध्ये वेगवेगळे सोल्युशन आहे. मायक्रोन्युट्रिएंट, NPK, slurry वगैरे, ॲसिड सर्व हे याच्या इंजेक्टरमधून आपल्याला प्लॉटला जातं इथून. त्याचे हे सोलनॉइड वॉल आहे, ऑटोमॅटिक सोलनॉइड वॉल आहे.
बरं. आता हे जे टँक आहे हे किती लिटरचे टँक आहे ते?
हे 500 लिटरचे टँक आहे, 1000 आणि तिकडे 2000.
आता याच्यामध्ये स्लरी
मायक्रोन्युट्रिएंट.
मायक्रोन्यूट्रन तुम्ही त्याच्यामध्ये करता.
हा, मायक्रोन्युट्रिएंट, स्लरी, EM slurry, EM EM Haryana नाही ते डिकम्पोजर.
पहिल्या 2 टाक्यांमध्ये मायक्रोन्यूट्रन, नंतर कसली हे म्हणजे काय EM? हा हा, डिकम्पोजरची ती स्लरी. ओके. ते किती दिवसातून सोडता तुम्ही ते अंदाजे?
हे आठवड्यातून एकदा.
आठवड्यातून.
हा, नंतर ॲसिड आहे.
ते ऍसिडचा टँक आहे,
ॲसिड टँक ही आपल्या NPKच्या
2 NPKचा टँक आहे.
टँक आहे. बाकी आपलं वेस्ट डिकम्पोजरचे स्लरी आहे सगळं. ही स्प्रेसाठी पण वापरतो आम्ही आणि ड्रिपसाठी पण.
ओके. चारी पण
वेस्ट डिकम्पोजर म्हणजे
आता हे किती एकराचं नियोजन आहे? एवढ्या याच्यामध्ये तुम्ही जे दाखवलं, किती
ही 15 एकरचं नियोजन.
15 एकराचं नियोजन टोटल मोबाईलवरून आहे.
हो, टोटल डिजिटल.
बरोबर. तर आपण बघू शकता की एकच पर्सन 15 एकर न बांधावर जातात न कुठं जाता आपल्या मोबाईलवरून पूर्ण ऑपरेट करतोय. आणि ज्या स्लरी आहेत, ज्या मायक्रोट्रेन स्लरी सांगितल्या, डिकम्पोजरच्या स्लरी सांगितल्या, त्या एका छताखालीच पूर्ण 15 एकर ते पाणी भिजवत आहे. आता टोटल फिल्टर होऊन पाणी जात आहे आपलं, बरोबर.
हो, टोटल फिल्टर होऊन pH maintain होऊन जातो सर्व.
त्याचा pH
हो,
मेंटेन होऊन प्रत्येक झाडापर्यंत पाणी पोहोचतंय. 15 एकराला या प्रोजेक्टला खर्च किती केला?
साधारण 15 लाख रुपये खर्च.
15 लाख रुपये. आणि त्या नवी जे जुनं आहे त्याला 12 लाख रुपये, म्हणजे 30 लाख रुपये यांनी फर्टिगेशन युनिटसाठी, वॉटर युनिटसाठी यांनी घातलेले आहे.
त्याला 12 लाख रुपये.
म्हणजे तुम्ही विचार करा का त्यांचं उत्पन्न कोणत्या पटीत आहे. पण ते तिथपर्यंत जाण्या अगोदर त्यांची जे शेती होती 6 एकर, तिथून जे खस्ता खात म्हणतो आपण त्याला, लॉस किती वर्ष होते?
लॉस काय म्हणजे भरपूर लॉस केला, 3-4 वर्ष.
म्हणजे सलग 4 वर्ष शेतीमध्ये लॉस करून आज इथपर्यंत पोहोचले. आपल्याला जे वैभव दिसतंय हे असं नाहीये, हे यांचं म्हणजे 2009चं माझे होते का, 2009 पासूनचे जे स्ट्रगल आहे ते आतापर्यंत यशापर्यंत पोहोचलेले.
हा,
यांचे मोठे बंधू शिक्षक आहे, पिक्चरमधून, त्या बंगल्यामधून किंवा आपल्या शेतीतून दिसतंय. तर आपणही या प्रकारची शेती घेऊ शकता. मी कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे, तर तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर त्या शेतकऱ्यांना विचारून त्यांना कॉल करून घेऊ शकता. धन्यवाद.
नाही नाही, यांची म्हणजे कसं आहे, आमच्या वडिलापासून संबंध आहे. त्याच्यामुळे ते आम्ही.